पहलगाममध्ये निष्पाप लोकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर संपूर्ण देशाचा पाकिस्तानाविरुद्ध संताप होता. सगळ्यांना हाच प्रश्न होता, याचा बदला भारत केव्हा घेईल? आणि मग कालच रात्री पाकिस्तानातील दहशतवादी तळावर हल्ला झाला. भारतीय लष्कराने पत्रकार परिषद घेत या संपूर्ण हल्ल्याची माहिती पुराव्यांसह दिली. पाकिस्तानातील चार दहशतवादी तळ आणि पाकव्याप्त काश्मीरातील पाच तळ भारताने रात्री उडवून टाकले. भारतीय लष्कराने एक वाजून पाच मिनिटांनी हल्ल्याला सुरुवात केली, तर एक वाजून तीस मिनिटांनी भारतीय लष्कराने ही मोहीम फत्ते केली. भारताने अवघ्या पंचवीस मिनिटात ही कारवाई केली. नंतर पत्रकार परिषद घेत karnal Sofia kureshi आणि विंग कमांडर vyomika sinh यांनी या कारवाईची संपूर्ण माहिती दिली. ऑपरेशन सिंदूरबाबत भारतीय लष्कराने दिलेल्या पत्रकार परिषदेत या दोन महिलांचा समावेश होता. ऑपरेशन सिंदूरची सगळ्या जगाला माहिती देणाऱ्या vyomika sinh आणि Sofia kureshi कोण आहेत ते आपण पुढे पाहूयात. vyomika sinh अठरा डिसेंबर दोन हजार चार रोजी भारतीय हवाई दलात नियुक्त झालेल्या विंग कमांडर vyomika sinh ह्या सध्याच्या काळातील सर्वोत्तम विंग कमांडरपैकी एक मानल्या जातात. vyomika sinh यांना लढाऊ हेलिकॉप्टर उडवण्याचा उत्तम अनुभव आहे. vyomika sinh यांना अडीच हजार तासांहून अधिक उड्डाणाचा अनुभव मिळाला आहे. व्योमिका यांनी ईशान्य भारतातील राज्य आणि जम्मू काश्मीरसारख्या कठीण भागात चिता आणि चेतकसारखी हेलिकॉप्टर उडवली आहे. नोव्हेंबर दोन हजार वीसमध्ये त्यांनी अरुणाचल प्रदेशात एक अतिशय कठीण मोहीम राबवली आणि अनेक जीव वाचवले. भारतीय हवाई दलाचा वैमानिक म्हणून धोकादायक भागात उड्डाण करण्याचा vyomika sinh यांना चांगला अनुभव आहे. karnal Sofia kureshi. Sofia kureshi या मूळच्या गुजरातच्या आहेत. त्यांनी बायोमेट्रिकमध्ये पदव्युत्तर शिक्षण घेतले आहे. एका माहितीनुसार त्यांचे आजोबा देखील सैन्यात होते आणि त्यांचे वडील देखील काही वर्ष सैन्यात होते. सोफिया या एकोणीसशे नव्याण्णवमध्ये भारतीय सैन्यात दाखल झाल्या. सोफिया यांनी एकोणीसशे नव्याण्णवमध्ये चेन्नई येथील ऑफिसर्स ट्रेनिंग अकॅडमीमधून प्रशिक्षण घेतले. सोफिया यांनी काँगोमधील संयुक्त राष्ट्राच्या शांतता मोहिमेत लष्करी निरीक्षक म्हणून काम केले. दोन हजार दहापासून त्या शांतता मोहिमेशी संबंधित आहेत. पंजाब सीमेवर ऑपरेशन पराक्रम दरम्यान त्यांच्या सेवेबद्दल त्यांना जनरल ऑफिसर कमांडिंग इन चीफकडून प्रशंसापत्र देखील मिळाले आहे. karnal Sofia kureshi यांनी बहुराष्ट्रीय लष्करी सरावात भारतीय तुकडीचे लीड केले तेव्हा त्या चर्चेत आल्या. भारतीय तुकडीचे लीड करणारी भारतीय लष्करातील सोफिया ही पहिली महिला अधिकारी बनली.